तर मित्रांनो, इथे एक नाही, दोन नाही, तर तब्बल 20 ते 25 waterfall आहेत.
नहीं, मैं नहीं मानता.
तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ हा मजबूरन बघावाच लागणार आहे, कारण की मी अशा ठिकाणी आलेलो आहे, अशा साईडने आलेलो आहे ज्या साईडने तुम्हाला येताना ना असंख्य असे waterfall लागतात. 20 ते 25 असे waterfall लागत आहेत. मी 20 ते 25 waterfall लागलेले आहेत मला. आणि बघा, इथं मागं अजून एक waterfall आहे. आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे ना त्या ठिकाणी अजून एक मोठा waterfall आहे. तर या ठिकाणी येताना 20 ते 25 waterfall लागतात आणि इथून पुढे सुद्धा खूप मोठे मोठे waterfall आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ मजबूरन बघावाच लागणार आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओतले waterfall बघा आणि कधी ह्या साईडला जर आलात तर ह्या वॉटरफॉलचा, सगळ्या वॉटरफॉलचा आनंद घ्या.
तो चलिए शुरू करते हैं.
Good morning guys. तर जास्त दिवसानंतर ना आपल्या आता अजून एक ट्रिप निघालेलं आहे आणि ट्रिपचं लोकेशन पण एवढं काय माहीत नाही आपल्याला, पण निघालेलो एकदम मस्त वॉटरफॉलला आणि तिकडे जाऊन मस्तपैकी जेवण वगैरे बनवायचं आहे, जेवण वगैरे मस्तपैकी खायचं आहे. आणि बघा, ह्या गाडीतनं आपल्याला जायचं आहे. एकदम काम 25 होने वाला आहे. जेवण बनवायचं आहे म्हणून एकदम जोरदार तयारी चालू आहे. हे बघा, एकदम खतरनाक मध्ये तयारी चालू आहे, गॅस बीस वगैरे घासायचं. तर मित्रांनो, आज एकदम राडा होणार आहे. हे बघा, आज असा फुल जल्लोष होणार आहे आज. तर मित्रांनो, आता आपली गाडी निघालेली आहे इथनं आणि त्या लोकेशनला आता जाणार आहे. हे बघा, सकाळी 7 वाजता निघायचं होतं, पण आता वाजलेले आहेत 10. हे बघा, 10 वाजलेले आहेत. 7चं टायमिंग 10 वरती गेलेलं आहे आणि आता 10 वाजता आम्ही निघालेलो आहे. तिथं पोहोचायला आम्हाला एक 1.5 तास लागणार आहे आणि 1.5 तासानंतर न तुम्हाला तिथला पूर्ण व्ह्यू दाखवतो मी.
बापरे मित्रांनो, ह्या रस्त्याला एवढे असे वॉटरफॉल आहेत ना, तुम्हाला मी दाखवतो का, माझ्या मागं नुसते नुसते वॉटरफॉल वॉटरफॉलच आहेत. या व्हिडिओमध्ये या रस्त्याला असंख्य असे वॉटरफॉल आहेत. तुम्हाला बोललो होतो ना की असंख्य असे वॉटरफॉल आहेत. हे बघा, माझ्या मागं अजून 2 ते 3 वॉटरफॉल आहेत. आणि इकडे सुद्धा बघा, बघा त्या साईडला तिकडे एक सुद्धा वॉटरफॉल आहे. इथं या भागामध्ये असंख्य. तर आता आपण वॉटरफॉल पाशी म्हणजे मागच्या वॉटरफॉल पाशी पोहोचलेलो आहे आणि इथं आता भाकरी वगैरे बनवायला लावलेले आहेत. तर आता आमचं चाललेलं आहे की मागं 2 वॉटरफॉल आहेत बघा, ह्यो एक आणि तो एक. तर असं चाललंय की विचार झाला की इथे जायचं की जे मेन पॉईंट आम्ही बघण्यासाठी आलो तो तिथे जायचं. तर जमलं तर इथे जाईन, नाहीतर त्या वॉटरफॉलला पण जाईन. तर मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि आता इथनं पुढं खरी मजा चालवणार आहे, कारण की आता बनवणार आहे आपण जेवण. हे बघा, टोप वगैरे सगळं आणलेलं आहे, तेल वगैरे सगळं आणलेलं आहे आणि छत्री पण आणलेली आहे. छत्री उघडून दाखवा जरा. आणि उघडली का? हा, छत्री बित्री ओके. आणि हे बघा, ह्या घराच्या वरती नाही तर खालती कुठेतरी बनवायचं जेवण. तर चलो, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला महत्वाचं आहे की गॅस, आणि हा गॅस आता आपला आलेला आहे. येऊ दे, येऊ दे, लवकर येऊ दे. मोस्ट इम्पॉर्टंट तेल. तर सगळ्यात पहिल्यांदा चिकन आपण धुवून घेतलेलं आहे मस्तपैकी. 5 किलो चिकन आहे आणि आपण 7 जण आहे. तर आता ऋषी भाऊ गॅस पेटवत आहे. सकाळी त्यानं टेस्टिंग घेतलेलं. लढायला आलोय आणि तलवारच नाही आणलेली, असं कधी होईल का? आमच्या सगळ्या मसाल्याच्या पिशव्या बॅग मध्येच राहिलेला. सगळा मसाला आम्ही घरगुती आणलेला आहे, घरात बनवलेला आहे सकाळ सकाळी उठून 5 वाजता. आणि आता हा मसाला आपण यूज करणार आहे. तर बघा, तेलामध्ये डायरेक्ट मीठ पडलेलं आहे आणि हळद. आहो मामा, हळद नसती टाकायची. माळकर आहे आपल्यामध्ये, त्यांच्यासाठी पनीर टिक्का एकदम स्पेशल मध्ये. हे बघा, आता चिकन येणार आहे याच्यामध्ये. क्वालिटी आणि क्वांटिटीचा एक नंबर दरारा. हॉटेल भाग्यश्री, नुसता राडा. हॉटेल भाग्यश्रीचे एकमेव आचारी ऋषी भाऊ, ह्यांच्यामुळं तर हॉटेल बरबाद झालं. आता मस्तपैकी हे बघा, चिकन आपलं वाफलत आहे आणि हॉटेल भाग्यश्रीचे एक नंबरचे आचारी ऋषी भाऊ चिकन हलवत आहेत. आणि हो, त्यामध्ये आता डबल हळद येणार.
हॉटेल अंबादास.
सगळे हॉटेल आज इथं मिक्स आहे ती. हे हॉटेल अंबादासचे आचारी, हे तिरंगावाल्याचे आचारी आणि हे बागेश्रीचे आचारी, तीन आचारी एकत्र आलेले आहेत इथं.
बागेश्री. 77.
आणि ते 77 77चे आचारी मेन वस्ताद आहेत ते.
मेन वाजता. नंबर घालून तयारी.
पुन्हा एकदा मीठ येणार आहे याच्यामध्ये. मीठ टाकून फक्त खाराट होणार आहे.
चवीनुसार मीठ आहे पण.
हा, कारण की अंबादास मध्ये खाराट जेवण भेटते असं ऐकलंय.
टाटा नमक आहे, टाटा नमक.
आता आपलं चिकन वाफलायला पडलेलं आहे, पण याच्यावरती झाकण्यासाठी आपण कायच आणलेलं नाही. आणि हे बघा, हे हॉटेल तिरंगाचे आचारी सारखं सारखं तेल वतायला लागलंय नुसतंच.
हलविलं पण.
हे ठेव ना, हे गोप आहे ना.
अनुभव आहे.
नवीन संशोधक जिथं जाईल तिथं जुगाड करायला आपण एक नंबर तयार असतो. हे घुसलं घुसलं.
घुसू दे, घुसल्याशिवाय ते होत नाही. नाही, एक बाजूला हे ठेव, एक बाजूला हे ठेव.
सोड सोड, राहू दे. नवीन नवीन शोध लावलेला आहे आपण आता. हे बघा, याच्यामध्ये असं डायरेक्ट टोप घुसलेला आहे आणि वापरलं शिजणार, करपड राखणार आहे, त्याशिवाय निघणार नाही ती बाहेर. आता मसाल्याची वेळ आलेली आहे. मसाला बनवण्यासाठी बघा इथं आपले मामा बसलेले आहेत आणि आता कांदा बिंदा चिरून एक नंबर मध्ये तयार होणार आहे कांदा बिंदा खतरनाक मध्ये.
खायचं.
आता हॉटेल बागेश्रीचे आचारी कपडे बिपडे बदलून चड्डी बिड्डी घालून आलेले आहे ती आणि ती आता एक नंबर मध्ये चिकन रस्सा बनवणार आहे ती. आपण हा घरगुती मसाला बनवणार आहे. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळं मिक्स आणि याच्यामध्ये खडा मसाला, गरम मसाला सगळं मिक्स करून आणलेला आहे आपण.
मागं घेतलं तरी मागं जागेवर घ्यायचं, जागेवर बरोबर काय घ्यायचं.
घरगुती मसाले सगळे आहेत आपल्याकडे.
हे आपला घरगुती कांदा आहे.
आणि ह्यो घरगुती कांदा आहे, हे यांच्या शेतात पिकलेला आणि घरगुती चटणी, सगळं घरगुती पद्धतीने होणार आहे आपल्या इकडं.
ही मात्र विकत्रीची हळदी आहे.
आणि ही पण घरात कुटलेली चटणी आहे, ही यांच्याच घरात कुटलेली,
हा, आपला ब्रँड आहे ह्यो.
आपलं त्यांचा ब्रँड आहे.
अहो सर, शिजवलं
अर्धी कोंबडी खातोय.
हे बघा, हॉटेल अंबादासच्या आचारी जरा जास्त जोश मध्ये आहे ती.
ना.
मटणाचा वास एक नंबर मध्ये यायला लागलाय.
वापरते हो.
हॉटेल अंबादास वाल्यांनी एक नंबर मध्ये चिकन बनवलेलं आहे. चिकनचा स्वाद बीद वगैरे एक नंबर आहे, कडक मध्ये खतरनाक मध्ये झालेला आहे.
एक नंबर आहे बा सर.
सगळ्यांनी रिव्ह्यू पण चांगले दिलेले आहे ती.
मी तर 2 नंबर झाले बाबा.
नाही, हॉटेल अंबादास, हे अंबादासचे आचारी, हे तिरंगाचे आणि हे बागेश्रीचे आणि हे 77 77.
सत्याहत्तर.
आपण आता फार्म हाऊस फिरून बघूया. आतमध्ये खुर्च्या वगैरे आहेत त्या. हे बघा, हे लय दिवसापासून बंद आहे आणि इथं एक छोटस टेरेस सुद्धा आहे. थोडस बघूया आपण. करंट नाहीये. ओके, तर इथून एक नंबर असा व्ह्यू दिसतोय. खाली जरा पाय बी घसरतो या, पण काही विषय नाही. एक नंबर वातावरण आहे. इकडे बघा, इकडं waterfall दिसते ती आणि मी घसरलो असतो आता खतरनाक मध्ये.
तिकडं तलाव आहे, इकडं waterfall आहे, इकडे एक waterfall आहे. सगळ्या वॉटरफॉलच्या मधोमध आता आम्ही इथं जेवण बनवतोय आणि इथून पुढे एक सुद्धा एक waterfall आहे मोठा. मेन गोष्ट म्हणजे आम्ही त्याच वॉटरफॉलला जाणार होतो, पण पुढं जागा नाही आहे जेवण वगैरे बनवण्यासाठी. तर इथं आम्हाला जागा भेटलेली आहे. आता इथं waterfall, इथं जेवण बनवणार आणि इथून पुढे जाणार आहे. आता याच्यात कांदा पडणार आहे आपला.
हा, फोड फोड फोड.
15 मिनिटं झाले, अजून काही कांदा शिजना झाला या. हे बघा पूर्ण लाल.
लाल झाला पाहिजे, लाल.
आता याच्यात आपला घरगुती मसाला बघा, एकदम खतरनाक मध्ये.
हॅलो हॅलो, रसिकेत हॅलो. काळा मसाला आहे का कुठला आहे?
आता याच्यात घरगुती बघा, ह्यो आपला स्पेशल दुसरा गरम मसाला आहे.
स्पेशल मसाला आहे, सिक्रेट मसाला, सिक्रेट मसाला.
हे बघा, हे बघा, मीठ टाकायची नवीन स्टाईल. आता याच्यामध्ये येणार चिकन. 2 मिनिटं.
आवाज कमी कर.
हे बघा, आपलं चुक्क एक नंबर मध्ये झालेलं आहे, खतरनाक मध्ये. बघा, हे लेग पीस खतरनाक मध्ये शिजलेलं आहे. आणि आता इकडं आपण आता रस्सा बनवणार आहे.
थांब, पाणी येतं.
आता हे दाखवून ठेवूया.
सगळ्यांनी डान्स केला ना मग.
आता याच्यात येणार रस्स्याचं चिकन.
निघाली का त्याला?
कच्चं तेल टाकल्याशिवाय तेल दिसणार नाही भाजीवर. बस आता बोंबले.
अरे पण तेल आहे कुठं?
एवढंच पीस का?
खाल्लं की तुम्ही थोडं थोडं करत करत.
अहो, मी फक्त पिवळं पिवळं पाणी पिले.
आणि हॉटेल बागेश्रीवाल्यांनी एक नंबर मध्ये रस्सा बनवलेला आहे आणि याच्यात येणार आहे आता पाणी.
काय झालं माहिती का, त्याला मसाला जास्त आला आणि त्याला मसाला कमी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण जेवण बिवण सगळं तयार आहे. रस्सा बिस्सा बघा, हा रस्सा तयार आहे. इथं भाकरी भात आणि शाकाहारी माणसासाठी भाजी सुद्धा तयार आहे.
बाटल्या तयार आहे असं म्हण.
आणि हे बघा, कांदा ताट वगैरे सगळं ओके मध्ये. आणि आता आपण जेवायला बसणार. आणि आता हॉटेल भाग्यश्रीवाल्यांनी एक नंबर मध्ये सुक्क चिकन आणलेलं आहे आणि सगळेजण आता इथं जेवायला बसणार आहे.
सगळ्यांनी सोबत.
तर तुम्हाला दाखवतो रश्याची आणि चिकनची क्वालिटी आणि क्वांटिटी. बघा मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आता सांगतील आपले तिरंगाचे मालक.
एक नंबर क्वालिटी आहे. नाद नाद करते काय?
खाऊन तरी बघा की आधी. <laughs> आधी खावा तरी. खतरनाक झाले ना?
खतरनाक.
भाग्यश्रीचे मालक कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर. नक्की खाल्लं का?
मग हे काय?
एक नंबर.
हो सर, कसं झालंय? तर आपण आता जरा टेस्ट करून बघूया.
काय घेतलं?
मीठ सांगतो.
तुम्हाला जरा थोडा कट टाकाव.
खतरनाक, एक नंबर आहे, एक नंबर.
दाखव की.
हे बघा, अशी लागते क्वालिटी.
हा हा.
वा, खतरनाक आहे, खतरनाक आहे, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी. कसं आहे कुस करून माग नाही सरायचं, नात करते काय, यावंच लागतंय.
नाद करते काय? यावाच लाग यावाच. सुपर एक नंबर झाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण वगैरे फुल एक जबरदस्त झालेलं आहे.
साग्या, हे साग्या, तसं नको धुऊ, थांब की. सगळं धु एकदम.
आणि एवढं पोट भरून चिकन खाऊन सुद्धा हो एवढं चिकन राहिलेलं आहे, एवढं रस्सा राहिलेला आहे.
त्यांचं रिकामं करून द्या की सगळं. असं कशाला काय ठेवायचं?
सर, कसं झालंय जेवण?
एक नंबर.
एक नंबर. समाधान, जेवण कसं झालंय?
एक नंबर.
कसं झालंय जेवण?
क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर एक.
कशातच बदल नाही.
एक नंबर. हा बघा, हॉटेल भाग्यश्री वाल्यांना सांगितलं म्हटल्यावरती विषयच गंभीर असणार आहे. उगणच धाबा खाली पडलेला नाही. हा वाल्याचा, हॉटेल भाग्यश्री वाल्याचा हत्ती कसा विषय, विषयच गंभीर हो. थटत नाही कुठंच आपण. हा नुसता धूर.
घातला सांगितलं.
तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे फुल मध्ये झालेलं आहे, एकदम कडक मध्ये.
ए त्यांना गाणं लाव.
आणि आता आपण जाणार आपल्या टार्गेट पाशी. टार्गेट पासून आल्यावरती येता येता बघ इथं एक नंबर मध्ये हे दोन waterfall आहेत, ते सुद्धा बघून येणार आहे.
ए रे साम्या, गण्या, ए गण्या, मोबाईल.
तर चला जाऊया आपण आता आपल्या waterfall कडे. आणि हे आपलं रेस्टॉरंट होतं जिथं आपण जेवण वगैरे बनवून खाल्लंय.
दरवर्षी आम्ही
दरवर्षी.
आणि हे बघा, इथनं असा व्ह्यू मस्तपैकी व्ह्यू दिसत होता. आणि इथं आम्ही जेवण बघू बसून जेवलेलो पण. आणि काही आपले दोन पाहुणे होते आजचे, त्यांनी सुद्धा फुल मस्तपैकी जेवण केलेलं आहे. आणि हे गावलेलं आहे बघा इथं आम्हाला. आणि तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे waterfall कडे.
हा, ओके ओके.
तर चला जाऊया, आपलं टार्गेट कंप्लीट करून टाकूया. तर ऋषी भाऊ काही येत नाही, जाऊ दे जाऊ दे.
पाण्याचा गॅस बीस पडेल का नाही?
तर आता आपण चाललेलो आहे आपल्या टार्गेट कडे आणि ऋषी भाऊ सुद्धा बाहेर माझ्यासोबत लटकलेला आहे आणि आता आपण जाणार आहे इथनं लटकून. चलो मित्रांनो, जाता जाता एक छोटा वडा लागलेला आहे आणि आपल्या आता जेवणाची भांडी सुद्धा धुवायची आहे ती, तर ती धुवून घेऊया. तो गाइस, काम 25 करने के लिए ना इधर बर्तन धोने का है अपने को. तो देखो, समाधान नीचे बर्तन लेके चला गया है और अभी उसके पीछे पीछे अपने को जाने का है. अभी समाधान ने हमारा वो चाकू जो होता है ना, वो सब्जी काटते वो घुमा दिया है.
जा सरळ, अजून पुढं खोल नाही, जा पुढे.
तो अभी वो ढूंढने की कोशिश कर रहा है उधर, लेकिन वो चाकू मिलेगा नहीं, इसलिए हम उसको ज्यादा तो ढूंढेंगे नहीं.
नवीन घ्या. त्या आईला पोरा लागतं काय?
हो, काय मस्त तुला देतो ना.
हे बघा, जेवणाची भांडी मस्तपैकी लाल मातीनं धुतलेली चालली ती.
हो, मग जरा की. हो हो.
काट्याचं झाड आहे ते.
हा,
जास्त लागलंय की पाणी पाणी मारा त्याच्यावरती.
काटा काटा, पाणी लाव, पाणी. हो, इकडे जावा.
तो गाइस, तो इस तरह से अपना बर्तन धोके हो गए हैं
अरे, मागणं झालं, चिकन असतं तर द्यायला.
और मैंने बर्तन धोने में बहुत कष्ट लिया है. मैंने खुद के हाथ से बर्तन धोए हैं और अभी हम गाड़ी लेके जा रहे हैं अपने टारगेट के पास. तो चलो, अपना टारगेट मिस नहीं होना चाहिए. अभी बारिश बारिश भी शुरू हो गई है, तो इस बारिश के मौसम में अपना टारगेट मिस नहीं होना चाहिए. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आणि इथं येता येता 50 रुपयाची पावती काढायला लागते आत जाण्यासाठी. आणि आत गेल्यावरती अजून ना एक इथं माणूस ना पैसे घेतो पर माणसाला 20 रुपये.
कुठं जागा आहे का नाही? इथंच लावा गाडी. अरे, जागा आहे का नाही? लावू इथंच गाडी.
तर इथं पार्किंगचे जे पैसे घेतात ना,
पुढं पार्किंग आहे.
आहे का?
त्यांना सांगायचं काहीतरी ऍडजस्टमेंट करायला.
काय माहिती कुठं आहे का नाही. कुठं
मग ते सांगतात पोपट पिंगळींचे पाहुणे म्हणून सांगा आणि तसंच तिथं सांगायचं पोपट पिंगळींचे पाहुणे म्हणून.
कुठं मला नाही वाटत आहे म्हणून. कुठं नाही वाटत पार्किंग.
तर सो गाईज, इथं गाववाल्यांना फ्री एंट्री आहे आणि जर तुम्ही बाहेरून आला असला तर पर हेडला 20 रुपये तिकीट आहे.
मी तरी इथं खालीच राहतो. 20 रुपये घालवले गाडीवर.
आम्ही पण बाहेर झाले.
बॅट बघ चांगलं. बॅट चांगला आहे का नाही?
आम्ही पण बाहेर झालोय, पण आम्ही तसं आम्ही सगळीकडचं गाववाला आहे हो. आमचा विषयच गंभीर. हा.
हे बघा, तुम्हाला समोरच वॉटरफॉल दिसतो आपल्या आणि सरळ रस्ता आहे, काही प्रॉब्लेम नाही जाण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या समोरच बघा मस्त असा वॉटरफॉल आपल्याला दिसतोय आणि मन इथूनच उत्साहित झालेलं आहे त्या वॉटरफॉलच्या तिथं जायला. तर लवकरात लवकर आपण वॉटरफॉल पाशी जाऊया आणि वॉटरफॉलचा आनंद घेऊया. फुल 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 गर्दी आहे, फुल जोशमध्ये आहेत सगळेजण. फक्त आम्हाला थोडासा उशीर झालेला आहे इथे येण्यासाठी, नाहीतर आम्ही पण सुद्धा खूप एन्जॉय केला असतं. आम्हाला निघताना थोडासा वेळ झाला होता, त्याच्यामुळे इथे यायला थोडा उशीर झाला आहे. पण मस्त असा वॉटरफॉल आहे, एवढ्या उंचावरून पडतोय आणि खाली असलं जबरदस्त मजा येते मित्रांनो, खतरनाक मध्ये. हे बघा, हा बघा,
आता कर इकडे शूटिंग.
चलो काय बोलती पब्लिक, काय बोलती पब्लिक. वॉटरफॉल अशी आलेलो आपण आता सध्याला आणि खतरनाक असा वॉटरफॉल आपल्या समोर आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता व्हिडिओ वगैरे खूप झालं, आता आपण निघालेलो वॉटरफॉलच्या खाली भिजण्यासाठी. व्हिडिओ काढू शकत नाही कारण की मोबाईल हा वॉटरप्रूफ जास्त नाही आहे, मोबाईल बंद पडण्याची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त काढणार नाही आहे. पण आता मी निघालेलो वॉटरफॉलच्या खाली भिजण्यासाठी. तर भिजून झाल्यानंतर ना तुम्हाला या वॉटरफॉलची सगळी इन्फॉर्मेशन देतो, फक्त मी थोडा एन्जॉय करतो, वाट बघा. तर मित्रांनो, आपला वॉटरफॉलचा एन्जॉय आता पूर्णपणे झालेला आहे, खूप मस्त एन्जॉय केलेला आहे आणि मस्त असा वॉटरफॉल सुद्धा आहे हा. तर जर कोणाला यायचं असेल तर हा वॉटरफॉलला नक्की या. मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा ॲड्रेस वगैरे सगळं देतो, रूट पण दिलेला आहे आणि तो रूट बघा. आणि त्या रूटने येताना ना असंख्य म्हणजे 20 ते 25 असे ना वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटतात. ते वॉटरफॉल बघा या आणि ह्या ट्रिपचा आनंद घ्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या जर वॉटरफॉलला जर गेलो तर पुढचा वॉटरफॉल सुद्धा दाखवतो, जर नाही गेलो तर व्हिडिओचा शेवट हा इथेच होतोय. फक्त व्हिडिओला लाईक करा, यावंच लागतंय.
नाद करते का, यावंच लागतंय.
आणि ह्या वॉटरफॉलला तर यावंच लागतंय भावानं, यावंच लागतंय या, कारण की या वॉटरफॉलला असं असं काही काही बघण्यासाठी आम्हाला भेटलेलं आहे ना, ते तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल. फक्त तुम्ही या वॉटरफॉलला नक्की या आणि या वॉटरफॉलला येतानाच अनेक वॉटरफॉल लागते ती, त्या वॉटरफॉलला सुद्धा नक्की भेट द्या. फक्त येताना सकाळी लवकर यायचं आणि जाताना संध्याकाळी लेट जायचं.